नमस्कार, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं Vikas Kaustubh आणि Mammy या चॅनलच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. आणि खूप दिवसानंतर व्हिडिओ चालू केला आहे मी आज परत. माझ्या बहिणीचं लग्न ठरलं आहे जूनच्या तीन तीन तारखेला हळदी आणि चार तारखेला लग्न आहेत या सर्वांनी. आणि आज पडल्या वगैरे भरण्याचा कार्यक्रम आहे. आज आहे शुक्रवार आणि दोन दिवस दोन तीन दिवस राहिले आता लग्नाला, म्हणजे आज शुक्रवार, शनिवार, रविवार, सोमवार, तीन दिवस राहिलेत. आणि लग्नाची तयारीसुद्धा चालू की झालेली आहे तिकडं. माझ्याकडे ब्लाऊज वगैरे शिव शिवायला दिले होते, त्यासाठी मला लवकर जाता आलं नाही. मग आता पडल्यांचा आज कार्यक्रम आहे, तर मी आता सगळं कपडे वगैरे सगळं भरलेत आणि आता जाण्याची तयारीसुद्धा झालेली आहे. चला तुम्हीसुद्धा आमच्यासोबत आता लग्नाच्या पद्धती किंवा लग्न एन्जॉय करूया. चला व्हिडिओला सुरुवात करूया. काल मी आलेले आहे माझ्या माहेरी आणि आता सकाळचा टाईम आहे, वाजलेले आहेत आठ आणि वातावरण बघू शकता किती छान झालं आहे. आम्ही कपडे धुवायला चाललो आहे, थंडगार वातावरण आहे. इकडे पूर्ण अशी नारळाची आणि सुपारमाडची आणि केळीची झाडं लावलेली आहेत. इकडे कोण बांधलं ग घर आहे? आणि इकडं शाळा आहे, मराठी शाळा.
बोऱ्या मारल्या मी तिन्ही बोऱ्या पाणी मारलं.
सुपारीची छान झालं झाडं
होय होय, तीन बोऱ्या असणं पाणी मारले म्हणजे तिन्ही बी ब- लागलं पाणी.
बऱ्याने लागला पाणी, मस्त एकदम थंडगार भारी वाटवलं वेगळे, शांत सगळं. अगं ही रेश रेशीमची झाडं नव्हती ही, सगळी मरली काय ती.
होय, तो औदुंबर सोडून गेला ना. बांधून टाकले का?
इकडं पूर्ण आता रिसॉर्ट सुद्धा होणार आहे. आणि गेले आठ दहा दिवस पाऊस खूप जास्त असल्यामुळे पेरणी सुद्धा झालेली नाही लोकांची. आता कालपासून थोडासा पाऊस कमी झालाय. इकडं सुद्धा पूर्णपणे रिसॉर्टचीच कामं चालू आहेत. इकडं छोटासा झरू आहे.
दीदी
ए पाण्यात उतरू नको रे, ताप येऊला पहिलाच पाण्यात उतरू नको. एका झाड पडलंय काय ग?
काय भेटते चलते इकडे येते या बघ काय सांगताले असले.
मछला जल का राण्या है, किधर गया राण्या है.
या पाण्यात पाय पी घातले बडू तर बघू.
हे वंदींच्या आणि शात करीनात ग आता विकल्याने.
विकल्या आणि त्यांनी बी.
इकडे आहे पाण्याची टाकी, विहिरीचं पाणी आहे. गावच्या बाहेर विहीर आहे पाण्याची आणि विहिरीलाच मोटर वगैरे लावून गावात अशा जागे जागे टाक्या लावलेल्या आहेत. आणि इकडचं पाणी आता प्यायला वगैरे नेतो आम्ही. आणि इकडं बाजूलाच घर आहे आमचं. आणि इकडं उंबराची झाडं आहेत मोठी, खूप जुनी झाडं आहेत ही. आणि आत्ता वाजलेले आहेत साडेनऊ आणि आम्ही नाश्ता करतोय.
शिस बी जाऊच भराय की ग.
चवळीची भाजी आणि पाण्याची भाकरी आहे. आणि इकडं परत टोमॅटोची भाजी चालू आहे करणं.
पाणी चकल्यात. सारखं ढाकूनच बाबा सगळं वारे घाण पडते आणि सारखं पाणी वाटतं.
आणि इकडं आहे तांदळाच्या भाकरी. हा या खायची भाकरी.
अगे तिकडे जा.
नवरी म्हणजे त्याच्यात नवरीच काम करूया मग.
नवरी काम करू सुबजानी म्हणून कोण करणार?
त्या मम्मी मम्मीकडे उभे राहत या.
घरातले काम करणार बा.
पुरे पुरे घेत.